नमस्कार. मीरा सुधाकरशी बोलत असते त्यावेळेला सुधाकर मीरावरती खूपच चिडलेले असतात. सुधाकर म्हणतात, मीरा तुला शेवटचं सांगतोय, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसू नकोस. तू जर का गप्प राहिलीस तर बरं होईल. तेव्हा मीरा बोलते, मी गप्प राहणार नाही बाबा, मी आता सगळ्या गोष्टी सर्वांसमोर आणणारच, त्याशिवाय तर मी गप्प राहणारच नाही. सुधाकरराव तिथून निघून गेलेले असतात. त्याच वेळेला निरूपा मीराला बोलते, मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, नको त्या गोष्टी खणून काढण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मीरा बोलते, मलासुद्धा जाणून घ्यायचंच आहे तुम्ही असं का वागताय ते. आणि मीराने आजीला फोन केलेला असतो. आजी म्हणते, मीरा अगं मी आताच सांगलीला यायला निघाले. तेव्हा मीरा बोलते, बरं झालं आजी, तुम्हाला कसं कळतं मी अडचणीत आहे म्हणून? आजी बरं झालं, लवकरात लवकर या, मला तुमची गरज आहे. तेव्हा आजी बोलते, खरं सांगू का मीरा, काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, मी येते ना. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीरा खूपच विचार करत असताना सत्या तिच्याजवळ आलेला असतो. सत्या मीराला म्हणतो, धूमकेतू आता काय करायचं? तेव्हा मीरा बोलते, काय झालं, तुम्ही मला नीट सांगाल का? तेव्हा सत्या घडलेला सगळा प्रकार मीना मीराच्या कानावर घालतो. तेव्हा मीरा बोलते, म्हणजे आता रवी भाऊजी तेव्हाच येणार जेव्हा रिया या घरात येणार. आता तर मला कळतच नाही आहे की काय करावं ते. तुम्ही काळजी करू नका, मी रियाला जे काही आहे ते नक्की सांगेन. तेव्हा सत्या बोलतो, रिया कोणतीच गोष्ट ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नाही आहे, रिया खूप चिडली आहे. तेव्हा मीरा बोलते, काळजीच करू नका ना, आता सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्ही बघा. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपाने विक्रांतला फोन केलेला असतो. तेव्हा विक्रांत बोलतो, निरूपा वहिनी तुम्ही तुम्ही चक्क मला फोन केला. त्यावेळेला निरूपा बोलते, हे बघा विक्रांतराव, तुम्ही काहीही करा पण माझ्या मुलाला मात्र घरात पाठवा. मला एक गोष्ट चांगलीच माहिती आहे की ती मीरा कधीच कुणाची कोणतीच वस्तू चोरणार नाही, तुम्ही उगाचच तिच्यावरती चोरीचा आरोप करताय. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ए निरूपा, जास्त आगाऊपणा करू नकोस आणि आता मला फोन करायचा नाही हा. माझं जे ध्येय होते ते सफल झालंय. माझी रिया आणि माझा जावई आता कायमचे माझ्या घरी आलेत, मला दुसरं काहीही नको आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
तेव्हा
निरूपा बोलते, काय चाललंय तुमचं, का असं वागताय? अहो तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का? म्हणजे त्या दिवशी मी तुमची बाजू घेतली, तुमच्या बाजूने ठामपणे उभी राहिले, पण तुम्ही मात्र विश्वासघात करताय. अहो असं वागून तुम्हाला काय मिळतंय? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बस झालं, मला आता तुमचं काहीच ऐकायचं नाही, मला हेच पाहिजे होतं. तेव्हा निरूपा बोलते, जर का तुम्हाला हेच पाहिजे होतं ना आणि तुम्ही जर का माझा वापर करून घेतलात तर विक्रांत ढवळीकर सोडणार नाही तुम्हाला. आता ही निरूपा काय आहे ना ते तुम्हाला चांगलंच दाखवेन. तेव्हा विक्रांत बोलतो, मी घाबरत नाही, काय करायचं आहे ते करा. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्या आणि मीराने चांगलाच प्लॅन आखलेला असतो आणि त्याच पद्धतीने ते दोघेही वेषांतर करून विक्रांतच्या घरी जातात. तेव्हा मात्र विक्रांत त्यांना बघून मोठ्याने बोलतो, कोण आहात कोण तुम्ही? तेव्हा लगेच सत्या बोलतो, असं काय करताय साहेब? अहो तुम्हाला माहिती नाही का? जरा विचार करा मी कोण आहे ते. अहो तुम्हीच तर बोलवलं, डील करायची होती ना फायनल आपली. अहो तुमच्या जावयाला हॉटेल काढून द्यायचं होतं ना. तेव्हा विक्रांत बोलतो, कोण जावई? मला तर माझ्या मुलीपासून त्याला कायमचं लांब करायचं आहे आणि त्यासाठीच तर माझा प्रयत्न चाललाय. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कोण आहात ते मला माहिती नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, असं काय करताय साहेब? अहो तुम्हीच तर आम्हाला बोलवलं, अहो तुम्हालाच तर सगळ्या गोष्टी नीट जाणून घ्यायच्या होत्या ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं हो हो जरा शांत हो. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय चाललंय? हेच आपल्याला बोलवतात आणि आपल्यावरती दादागिरी करतात.
तुमच्या
तुमच्या मुलीला घटस्फोट पाहिजे म्हणून. अहो म्हणूनच तर मी आले, मी वकील आहे आणि तुम तुमच्या जावयाला जर का हॉटेल काढून द्यायचं असेल तर मात्र माझा नवरा तुम्हाला मदत करेल. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अजिबात नाही, त्याची लायकी तरी आहे का माझ्या घरात राहायची? मी फक्त माझ्या मुलीमुळे त्याला सहन करतोय, पण आता मात्र नाही हं. आता काही झालं तरी त्या माणसाला मला या घराबाहेर हाकलायचं, त्याला कायमचं लांब करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही.
माझ्या मुलीपासून
तेव्हा लगेच सत्या बोलतोय, काय चाललंय तुमचं? अहो असं काय करताय तुम्ही? तुमच्या मुलीचं तर त्याच्यावरती खूप प्रेम आहे आणि तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मोठ्यानी विक्रांत बोलतो, तुम्हाला सांगितलंय तेवढं काम करायचं, फक्त आणि फक्त पैशाशी मतलब ठेवायचा, बाकी कोणत्याच गोष्टीशी नाही. आणि उगाच आता विषयच ताणू नका, आत्ताच्या आता तुमची नाटकं सर्व बंद करा, कारण मला तर फक्त आणि फक्त माझ्या मुलीचा आनंद पाहिजे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो साहेब असं काय करताय? अहो असं नका हो वागू, जरा तरी विचार करून वागा, जरा तरी.
अहो तुमच्या मुलीचं त्याच्यावरती किती प्रेम आहे आणि त्यांचंसुद्धा तुमच्या मुलीवरती खूप प्रेम आहे आणि त्याच विश्वासाने ती दोघं इथे राहतायत. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तुम्हाला काय माहिती ती दोघं इथे राहण्यासाठी मी काय काय केलंय ते, तुम्ही त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. मी अशा काही गोष्टी केल्यात की तुम्ही समजूनच घेऊ शकत नाही आणि तुम्हाला कधी त्या गोष्टी समजणार सुद्धा नाही. पण आता मात्र विषय नाही ताणायचा आहे मला, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण तुम्ही असं काय केलंय ते तरी सांगा. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, अहो त्या त्याच्या बायकोवरती चोरीचा आळ घेतला मी, त्याच्या बायकोला त्याची लायकी दाखवली मी. आता मात्र त्या माणसाशी मला बोलायचंच नाही आहे, म्हणून तर त्याचा भाऊ इथे राहतोय आणि माझ्या मुलीच्या मनात त्या सत्याविषयी राग निर्माण केला. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो पण का त्यांच्याबद्दल राग निर्माण केला? किती चांगली माणसं आहेत ती आणि तुम्ही मात्र त्यांच्याबद्दल अशा गोष्टी का सांगितल्यात? तेव्हा विक्रांत बोलतो, तो सत्या आणि चांगला प्रत्येक वेळेला येता जाता मला नको नको ते बोललाय, माझा अपमान केलाय. आता मात्र मला तो माणूसच या घरात नको आहे. त्या माणसाला मला लवकरात लवकर या घरातून बाहेर काढायचं होतं आणि कायमचं माझ्या लेकीच्या आयुष्यातून त्या कुटुंबाला हद्दपार करायचं आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, आणि तुम्हाला काय वाटतं, तो मुलगा त्याच्या कुटुंबापासून कायमचा लांब होईल? कारण मला तरी असं वाटत नाही. तेव्हा विक्रांत बोलतो, मला कुठे तो मुलगा पाहिजे? त्या मुलाला तर मला या घरात ठेवायचं सुद्धा नाही, नाईलाज असतो मी त्याला सहन करतोय. खरं तर त्या मुलाला मला कायमचं या आयुष्यातूनच बाहेर काढायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, उगाच काही बोलू नका साहेब, तुमच्या मुलीचा नवरा आहे तो आणि तिचं जर का त्याच्यावरती मनापासून प्रेम असेल तर तुम्ही त्याच्याबद्दल असं काही बोलू शकत नाही. जरा विचार करा साहेब बोलताना. तेव्हा मात्र चांगलीच बोलती सगळ्यांचीच बंद झालेली असते. त्याच वेळेला लगेच रवी आणि रिया हे सर्व आतमधून ऐकत असतात, कारण सत्या आणि मीराने रवी आणि रियाला सुद्धा यामध्ये सामील केलेलं असतं. त्यावेळेला लगेच रिया बोलते, हे काय चाललंय सर्व, म्हणजे डॅड हे सर्व मुद्दामून करत होता का? तेव्हा लगेच रवी बोलतो, कळलं तुला रिया, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो पण तू माझं ऐकतच नव्हतीस. त्यावेळेला लगेच रिया म्हणते, बस आता हा विषय मला नाही वाढवायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा.
तेव्हा लगेच रवी बोलतो, काय झालं रिया, स्वतःच्या डॅडची खरी बाजू तुझ्या समोर आली म्हणून तुला आता पश्चाताप होतोय का? अगं हे विक्रांत सर आहेतच तसे, सारखे सारखे मीरा वहिनी आणि सत्यादादाच्या वाईटावरती उठलेले. कितीतरी वेळा मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला पण ते मात्र माझं ऐकतच नाही. असं का वागतात तेच मला कळत नाही. पण आता मात्र मी शांत बसणार नाही. काही झालं तरी सुद्धा मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला सत्या मोठ्याने बोलतो, विक्रांत ढवळीकर, तुला काय वाटलं तू माझ्या रव्याला रियापासून लांब करशील, माझ्या भावाच्या आयुष्यात तू ढवळाढवळ करशील आणि मी तुला ढवळाढवळ करून देईन? तर अजिबात नाही. अरे तुझी लायकी दाखवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. कोण समजतोस कोण तू स्वतःला विक्रांत ढवळीकर? तेव्हा विक्रांत बोलतो, सत्या तू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात यायची? त्यावेळेला विक्रांत असं बोलता सत्या बोलतो, आलो कारण तुझ्या तुझ्या घरात शिरून तुझा खरा चेहरा मला तुझ्या लेकीसमोर आणायचा होता आणि तोच खरा चेहरा मी तुझ्या लेकीसमोर आणण्यासाठी हे सर्व प्रयत्न केले. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, तुला काय वाटलं तू काही प्लॅन रचशील आणि माझा खरा माझ्या लेकीसमोर आणशील? तर तसं होणारच नाही, कारण माझ्या लेकीचा माझ्यावरती किती विश्वास आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय ना साहेब, उगाचच नको ती आशा नका ठेवू मनात, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही मात्र आता या गोष्टी नीट नाही करू शकत. प्लीज प्लीज जरा शांत राहा आणि मला आता या गोष्टीवर वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषयच बंद करा आणि या विषय तर थांबवून ठेवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, बस कर डॅड, बस कर. अरे तुझा खरा चेहरा माझ्या खरोखर डोळ्यासमोर. डॅड तुला असं वागून काय मिळालं? का तू असं वागलास डॅड? का मीरा वहिनी आणि सत्यादादावरती चुकीचे आरोप केलेस? आणि तू तू कोण आहेस आम्हाला दोघांना बाजूला करणारा? डॅड माझं खरोखर रवीवरती प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही आणि तू त्याच्यापासूनच मला लांब करण्याचा प्रयत्न करतोस. डॅड अरे जरा विचार कर, जर का असं काही असतं तर मी पळून जाऊन त्याच्याशी लग्न केलं असतं का? डॅड मला खरंच वाटत नव्हतं, मला असं वाटत होतं की तुला त्याला हॉटेल काढून द्यायचं आहे, त्याचं आयुष्य तुला अगदी यशस्वी करायचं आहे, पण नाही, पण आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तेव्हा शलाका बोलते, रिया काय बोलतेस तू, उगाच काही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा आणि मीरा वहिनीने जेव्हा जेव्हा वेषांतर करून या घरात येण्याचा प्लॅन आई आखला तेव्हाच त्यांनी मला त्यांच्या विश्वासात धरलेलं आणि तेव्हाच त्यांनी सांगितलं की प्लीज रिया एकदा फक्त विश्वास ठेव. आणि तेव्हा मी मीरा वहिनीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला. मीरा वहिनीचं बोलणं मला समजलं आणि त्याच वेळेला तिच्या बोलण्यातली वेदना, कळकळीची विनंती मला समजली आणि म्हणूनच मी हे सर्व केलं आणि म्हणूनच मला हे पटलं. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचं वाईट वाटतं डॅड, तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, रिया तू समजतेस तसं काही नाही. त्यावेळेला रिया बोलते, गप्प बस डॅड, एक नंबरचा खोटारडा निघालास तू. तू असं का वागलास डॅड, असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच रवी बोलतो, खरं तर तुमच्यासारख्या माणसावरती विश्वास ठेवण्याच्या लायकीचेच नाही आहात तुम्ही. मी सांगत होतो सत्यादादाला रियाला सोडून मी कुठेही येणार नाही, पण माझंच चुकलं की मी या घरात राहिलो, तुमच्यावरती विश्वास ठेवला. मला वाटलं होतं की तुम्ही सुधारला असाल, कारण तुम्ही कितीही वाईट वागलात तरीसुद्धा माझा तुमच्यावरती विश्वास होता. तेव्हा रिया खूपच चिडलेली असते आणि रिया मोठ्याने बोलते, बस झालं रवी, रवी खरं खरंच मला माफ कर, माझं चुकलंय. तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया जाऊ दे, खरं तर तुझी काहीच चूक नाही रिया, खरी चूक कोणाची असेल तर ती माझी, कारण मी तुला समजून सांगायला पाहिजे होतं, पण मी मात्र तुझ्या बोलण्याला होकार दिला आणि मी इथे राहिलो. कुठेतरी असं मला वाटलं की खरोखर हा माणूस माझ्या आयुष्याचं भलं करणार आहे, पण नाही, सत्यादादाने माझे डोळे उघडले आणि शेवटी ज्या गोष्टी घडायच्या त्याच झाल्या. तेव्हा लगेच सत्या विक्रांतला बोलतो, विक्रांत ढवळीकर, बघितलंस कशी वाट लावली ती तुझी? तू माझ्या आयुष्याची माती करायला निघालास, पण मी मात्र तुझ्याच आयुष्याची माती केली. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच विक्रांत खूपच चिडलेला असतो. विक्रांत मोठ्याने बोलतो, बस आता विषयच संपव आणि काही झालं तरीसुद्धा मला हा विषयच वाढवायचा नाही, प्लीज प्लीज बंद कर. त्यावेळेला विक्रांत खूपच चिडलेला असतो आणि विक्रांत बोलतो, रिया अगं का तुला असं हेच होतंय, अगं का तुला त्या गरिबीत जाऊन राहायचं आहे, अगं इथे राहिलीस तर एकदम आनंदात राहशील. तेव्हा लगेच रिया बोलते, पैशाची लालच तुझ्याजवळच ठेव, तुझा पैसा तुलाच लखलाभ होऊ दे. डॅड तू मला काही सांगू नकोस, मला तुझ्याशी बोलायचंच नाही. अरे विश्वास ठेवला होता मी तुझ्यावरती आणि तू मात्र विश्वासघात केलास. डॅड काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही आहे आणि प्लीज हा विषय अजिबात वाढवू नकोस, आताच्या आता निघून जा.
तेव्हा मात्र रिया रवीला बोलते, रवी चल, आपल्याला इथे थांबायची गरजच नाही. तेव्हा रवी बोलतो, रिया तू शांत हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वेषांतर करून केलेलं नाटक यशस्वी होईल का आणि रिया आणि रवी कायमचे पुन्हा घरात परततील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.